राम राम मित्रा, राम राम.
मित्रा राम राम.
राम राम.
घरात काय करत होता?
घरात काय करत होता?
हा.
आलाच होता.
काय करत होता?
तसं नाही, आपण उद्या काय घेतलं?
दही ताक.
मग ते घोसळत होतो.
असं आहे का?
मग चला चला.
चलायचं का बाजारात? चल. मित्रा, या ठिकाणी तू काही पाहिलं का?
हा. हा, बापरे, तुम्ही काय धावलं का?
या माझ्या बोटावरती लक्ष दे.
हा हा, बापरे, पाहिजे बरं.
पाहिली?
मग कोणाची तरी काय गावडी सुटली आहे.
कोण आहे? काही गावी नाही सुटलेली, कोणीतरी काळी साडी घातलेली गौडून उभी आहे.
हा गवडा.
अरे वा, पदराच्या भोसक्यामधून काय तिचा चेहरा दिसत आहे.
हा, बरोबर दिसताय तुम्ही बोसक्यातून.
अरे साडीच तशी आहे, आर पार सर्व दिसत.
हो, आर पार. हा, वा, काय तिचा तूप.
वा, काय तिचं रूप, अरे काय तिचं सौंदर्य.
हा, काय तिचं सौंदर्य.
मित्रा, तिला बघून मला एक छोटीशी कविता आठवली.
हा, कविता.
अरे पडत होता पाऊस आणि भिजत होती ती.
आहा, वा, आहा,
पडत होता पाऊस, अरे भिजत होती ती.
भोकात गेला पाऊस ना भोकात गेली ती.
साला आरामखोर, अशी कोणती कविता आहे?
मेंढकाची कविता आहे, हो?
कशी काय?
पाऊस पडत होता, बेडूक भिजत होत.
पडत होता, भिजत होत, बंद झाला.
पाऊस पडता पडता अचानक बंद झाला. मग पाऊस कुठे जातो?
बरोबर आहे. मराठवाडा, सांगली, सातारा, कोल्हापूर, कराड या साईडला शुद्ध मराठीत त्याला भोकच म्हणतात.
हा, मग हा, आपल्या आयराणी मग काय म्हणतात?
पण आपल्या खानदेशमध्ये काय म्हणतात?
बोसको.
भोसकेच्या ते जा, तिला म्हणा आमचे मालक आलेत, मालक.
हा, मारा.
जाय रे बाबा.
हा, बापरे देवा, हा तोंड कुकडे तोंड.
काय रे? अरे साला तुने हाईटच तेवढी, तू तोंड काय दिसणार आहे?
हा
अरे तोंड तिने समोर आहे, आपल्याकडे तीन पार्टी.
हा, आपल्याकडे पाठ आहे.
हा,
हा, मग बोकडे कुठे आहे?
अरे पाट आणि बोकड्या नाही, इंग्लिश मा सांगस.
हा हा
अरे फ्रंटीने समोर आहे, आपल्याकडे तीन बॅक आहे.
हा, बापरे, आपल्याकडे बॅट आहे, मग तिना बॉल कुठे आहे?
हा साला बॅट आणि बॉल नाही, तोंड समोर आहे.
मग आपल्याकडे बाजू बाजू
ते म्हणा मालक गेले, मालक जा.
मालक. आहा, हा बाई नमस्कार.
अहो नमस्कार नमस्कार.
आमचे मालक आले, मालक.
तुमच्या मालकाने तुम्ही काय करू?
वाव. हा.
काय बोलते?
मी काय करू?
तिने म्हणा मी काय करू काय म्हणस, मालक एवढा खारबारी म्हणा, मालिकासाठी तू किती बी बोलाना प्रयत्न करा तरी आमना मालक बोलावणी बोलावणी बोलाव नाही.
आ आ आ ए, आमना मालक बोलव नाही.
मी पण बोलणार नाही, बोलणार नाही, बोलणार नाही.
बापरे, तू पण बोलणार नाही, बोलणार नाही. आहो, तुम्ही बोलाव नाही, ते पण बोलणार नाही.
हा बोलाव नाही. हा
मग तुम्हाला संस कस काय पटेल?
कसा ना?
बोला चाला ना. हा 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 हा, मग मी तुम्हाला खाल्लाय.
अरे तू काय काम नाही, कितला बी कर, तू म्हणा खाल्लाय. मी कोण आहे, तू कोण आहे, कोण ना
मालक नोकर खाल्ला.
हात खाल्ला.
हा,
मग मी तुला सांगसू, तू तिला सांगसो.
म्हणजे ट्रान्सफर.
हा
म्हणजे मनी गोष्ट कशी आहे,
कशी
वमना जंगली कबूतर, वमना जंगली कबूतर, जाय म्हणे एक काम कर.
सला पकवडेल का रे तू? काही काम नको करू, मीच बोललेस 300 बोललं बडी का बरं?
हा, मग मग मालक कोण आहे, पैसा कोण देणार आहे, माल कोण घेणार आहे, मग मी कसा का बोलू?
मी माले माले सर का ग
का हो?
काल तुझी किती वाट पाहिली,
किती वाट पाहिली होती हो कांदी?
का बरं आले नाही?
का पाहिली होती हो तू?
थोडी शांत झालीस का?
आता तुम्ही म्हणा ना हो.
थोडं शांतता मा बोलले होते 300, थोडं बोल. किती वाट पाहिली,
किती वाट पाहिली होती हो?
का बरं आली नाही?
का पाहिली होती हो तू कोमल हो?
किती वेळ थांबलो मी?
किती वेळ थांबला भाऊ?
चला मला बोलले होते रे, तू तरी बोलले 300, सपोर्ट नाही करत मला. एक बापुरे पडलं तुम्ही. सुभाष काल किती वाट पाहिली, आली नाही. तिला बोलू देस का? का बरं आली नाही? का बरं आली नाही?
बोल ना वर.
कामात होते मी.
I हाय हाय.
मला सांगा.
हा.
बापरे, तिचा सेंटेड वाचत जाशील मग कुरटपटक येत असेल.
हा. तसं नाही. अरे चांगलं जर बोललो 5-50 रुपये तीन माल मागे जर कमी करा तर साला म्हणा गरीब ना फायदा पाहिजे.
हा. बापरे, तुम्ही 5.50च सांगताय, मी अख्खे 12.5 कमी करायच्या मागे तरी बोलू देता नाही तुम्हाला.
हा. बोलू नको तुम्ही बोलत काय कर काल किती भाट पाहिजे
का हो? माझी किती वाट पाहिली का बा आली तू आली नाही?
काय आली नाही तू आली नाही म्हणून साधा राग तू का
बापरे, साधा राग होता का भाऊ?
साधा संताप तू का
अरे तू आणि म्हणून साधा संताप होतात का त्या?
संताप तू का
या नुसता जोर जोर मारणाऱ्यांचा
काय लायरान ते टाक
आपलं काय लिहिलं होतं? या नुसता संताप मारणाऱ्यांचा दोघी दोघी हात दोरी. हा, असं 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 झालं होतं ना.
हातच तेवढा आहेत म्हणा तू ना.
हा, नुसता असं असं झालं होतं ना.
अरे हा ती म्हणा संताप लायरान
या नुसता संताप मारणाऱ्यांचा या नुसता चिरकांड्या चिरकांड्या हात होता.
हा कसा ना ते दुनिया हा ती म्हणा ह्या शितळा इकडे तिकडे सांगायला राहतात.
या नुसता शीतळा इकडे तिकडे.
हा हा
एवढंच नाही बाई, दोन चार शीतळा आहे ना मला तोंड मारू नाही.
तू नाही भेटत ना.
तुम्ही आला राहतात मी देखील राहतो ना लगेच पिक्चर.
हा ती म्हणा माल काय
नाही बाई, माल काय दुधाचा भाव कधी विकला होता का?
दूध 70 रुपये लिटर. कधी घेतला होता का?
अरे घेताना आमचा जमाना गेला.
विकताना लहानशी मोठी झाली.
हा, काय लहानची मोठी झाली होती. अहो बाई थोडं खाली उतरा.
नाही उतरणार.
अहो बाई थोडं खाली उतरा.
नाही उतरणार.
खाली उतरा.
नाही उतरणार.
बाई मी तुम्हाला पाया पडस. खाली उतरा.
नाही उतरणार.
बाई मी तुमनी दाढी धरत.
अरे हो साला दाढी कोणी
ओ म्हणा तेवढा देणार व
अरे साला मग दाढी धरण काही गरज नाही का हात वरे कर.
वरे हात तेवढा देणार.
हा मग दाढी नको धरू. अरे दाढी दिली सोडी
हे पाय बरं दाढी आहे की नाही मले
तुम्ही दाढी लावून तुला बिल जास्त पण ते दाढी लावून बिडाला टाइम लागेल ना.
असं का?
दाढी दिनी सोडीन साला काडी कचरा मात घाला ना.
बापरे, चुकाटा जाईन का मग मले?
मग
ओ बाई खाली उतरा.
नाही उतरणार.
खाली उतरा.
नाही उतरणार.
तुम्ही उतरत नाही?
नाही.
अजिबात उतरत नाही?
नाही.
आम्ही पण चढत नाही. औ 70 रुपये.
भाव काय सांगितला? अरे ती मला 70 कायले 100 रे 100 कायले 200 ले ती मला 200 सोड.
100 ला 200 ले. हा बापरे, बस दे वापस.
अरे 300 रे 300.
सध्या 300 रुपये रेट चालू आहे.
कसा ना बरं?
दही, दूध, लोणी, खवा, पेढा.
तिले म्हणा 300 रुपये लिटर प्रमाणे आम्ही दूध लेसून, पण दूध मा पाणी नाही एक शेतोडा बी नको पाहिजे.
लेसर. बापरे, काल केवढं पाणी सोडवलं होतं हो तिनं. माठ मा दूध मा.
हा, दूध मा पाणी सोडवलं.
मग
आज माल चेक करी संदेवाना डिग्री आणले का?
मग काय करतस हो त्या डिग्रीले?
का बरं?
ऍसिड टाकी देतस, खालून बोट निवडतस, कधी मध्ये लागस ते.
हा, कधी बी लागस.
हा
मग तिना माल चेक कराना कसा?
कसा चाटी सर.
तिना माल चाटीन कोण?
बापरे मी
रमेश, तुम्ही जर तिना माल चाटा माल खवटास ना तुना तोडणी पुरी चव बिघडी जाईन भाऊ.
हो हा बापरे, मी अक्का तोंड फसाय दिन बाकी चाटीन.
चाटू नको रे, देख भाऊ सांगा ना, चाटू नको.
हा चाटू ना हो, चाटा शिव समजस का हो? आलो नाही का खाराय का उष्ट गेलं का फास्ट गेलं? चाटू का मग? चाटू ना. माठ खाली उतार,
ठेवला.
तर पाय बाजूला कर.
केले.
हा, काय गोल किटिंग मटका भाई एवढं. हा मटका एवढं रास, मटक्यान तोंड एवढं रास, काटाची बारीक रास. फडक बाजूला करा.
केला.
वा काय त्या फडक्याचा आवाज आला तर वचा घसा घसा बस, घसा घसा बस. आज चाल नको करू, खादा बदव जाईन तो. गड्डे गड्डे खाल्ले राहील ना पाच पाच वारी जायचं नाही मग. आता कुकडे घालू. हा
चाटत असेल तर चाट, नाही तर निघ.
बापरे, का हो चाटा न होत चाट म्हणे, नाही तर ते म्हणे विषय सोडी.
हा,
फुल तयारी माय बरं ते चाटू देवा ना.
अरे साला माल तिना वरील झाली, तिनं म्हणणं आहे बुवा माल लेशात ल्या नाही तर मी दुसरा इकस.
हा
तसं चाट नाही असेल तर चाट बुवा, नाही तर दुसरा लेणारा गणेश पडेल बुवा असं म्हणणं.
तुमले माहितीये का आपण बी चाटाशी सोडू का?
काय तू चाटत बस बाळकाव.